एकनाथ शिंदेंची शिवसेनेच्या गटनेतापदी निवड करण्यात आली आहे.
विधिमंडळाचा गटनेता.
यांच्या गटनेता निवड करण्याचा जो ठराव मांडलेला आहे त्याला मी अनुमोदन देत आहे. तरी आपण सर्वांनी हात वर करून एक मुखाने त्या ठरावाला.
तर आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. तर एकनाथ शिंदेंची शिंदेच्या शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे, काय अधिकची माहिती आहे?
eknath shinde यांची शिंदे यांच्या शिवसेनेच्या गटनेतेपदी जी आहे ती एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते माजी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी हा प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव मांडला आणि त्याच्यानंतर प्रताप सरनाईक यांनी जे आहे ते यांना त्यांना अनुमोदन दिलं. प्रथेनुसार ज्या पक्षाची सत्ता स्थापन करणारे पक्ष असतात त्या प्रत्येकाला आपल्या गटनेत्याची किंवा विरोधी पक्षांनाही आपल्या गटनेत्याची निवड करावी लागते. हा प्रतिनिधी त्या सभागृहामध्ये त्यांचा सर्वोच्च प्रतिनिधी असतो आणि ती eknath shinde यांची निवड करण्यात आलेली आहे. वांद्र्याच्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये हा कार्यक्रम बैठक सुरू आहे. दुपारपासूनच शिवसेनेचे आमदार इथे जमायला सुरुवात झाली. शिवसेनेचे 57 आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यांना 4 आमदारांचं अपक्ष आमदारांनी समर्थन दिले. म्हणजे शिवसेनेच्या खात्यामध्ये 61 आमदारांची नोंद जी आहे ती आता झालेली आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेचे निवडून आलेले 57 आणि समर्थक 4 असे 61 आमदार तिथे आहेत. त्याच्या सर्वांनी एकमतानं eknath shinde यांची निवड जी आहे ती केलेली आहे. आता या बैठकीनंतर पुन्हा दिल्लीशी संभाषण जे आहे ते सुरू होणार आहे. आज eknath shinde, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिन्ही नेत्यांची बैठक झाली. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक झाली. या बैठकीत त्यांनी अनेक विषयांवरती चर्चा केली आणि पुढच्या गोष्टी दिल्लीमध्ये उद्या चर्चा केल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या सत्ता कारणाच्या सत्ता स्थापनेच्या हालचालीला वेग येईल. वानखेडे स्टेडियमवरती शपथविधी होण्याची शक्यता आहे. मात्र हा शपथविधी कधी होणार हे अजून पूर्णपणे स्पष्ट होत नाहीये. प्रमुख नेता कोण असेल, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हे अजून स्पष्ट होत नाहीये. eknath shinde यांच्या पक्षाच्या सर्व नेते आता जाहीरपणे मागणी करू लागले की eknath shinde यांना मुख्यमंत्री करण्यात यावं. काल देवेंद्र फडणवीसांच्या कार्यक्रमाआधी महिला ब्रिगेडनं भाजपच्याही सुद्धा घोषणाबाजी केली होती की देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यात यावं, देवाभाऊ देवाभाऊ अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या होत्या. त्यामुळे पेच निश्चित.
त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींना विश्वास एवढा झाला की आपण जे बोलतो ते करतो. आणि आपण त्यांना सांगितलं की तुमचे 1,500 ठेवणार नाही आम्ही तुम्हाला, तुमचे पैसे वाढवत जाणार. आम्ही 2100 रुपये ताबडतोब आपल्या वचननाम्यामध्ये केले. आता याच्यामुळे लोकांना, महिलांना एक विश्वास झाला आणि विरोधकांनी विरोध केला, कोर्टात गेले, हे केले, ते आपल्या पत्त्यावरच पडलं. आणि पत्त्यावर पडल्यामुळे ते आपण सारखं महिलांना, आपल्या लाडक्या बहिणींना सांगत राहिलो, विरोधक कोण, सावत्र भाऊ कोण, दुष्ट भाऊ कोण, कपटी भाऊ कोण, त्यांचा बरोबर त्यांना कार्यक्रम करून टाकला.
आपल्या लाडक्या बहिणींनी. आणि त्यामुळे जे विजय तुम्हाला म्हणजे एवढा अपेक्षित विजय, अनपेक्षित विजय, एवढा विजय कधी म्हणजे ही विक्टरी जी आहे ही काय त्याला म्हणणार माहीत नाही, पण सगळ्यांचा सुपडा साफ झाला. विरोधक औषधाला उरले नाही, म्हणजे विरोधी पक्षनेता मग हे म्हणालो, विरोधी पक्षनेता होऊ शकत नाही. एवढ्या सगळ्या मोठ्या जो विजय जो आहे आपला हा आपल्याला मिळाला. आणि काही आपले सहकारी थोड्या थोड्या मताने पडले, जवळपास 10 लोक आपले 10 लोक अगदी 1000, 1200, 2000 मतांनी पडले. नाही तर आज आपण 67वर गेलो असतो, 67वर. पण ठीक आहे, काही आपला जो निवडून येण्याचं जी आकडे स्ट्राईक रेट आहे तो जनतेने आपल्याला आशीर्वाद दिले आहे. आपल्याला हे आता उलट आपली जबाबदारी आणखी वाढलेली आहे आणि हे जे काही सगळं सुरू केलं आहे ते सुरू ठेवायचं आहे, आणखी वाढवायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्या प्रत्येक आमदार जे निवडून आलेले आहेत या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. एवढंच सांगतो की आता मात्र आता ते चालू आहे ना आपलं काम, सगळं काम सुरू आहे, त्यामुळे आपण.
तर आपण बघतोय की एकनाथ शिंदेंची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. शिवसेनेच्या आमदारांच्या बैठकीत हा एकमताने निर्णय घेण्यात आलाय. सध्या शिवसेनेच्या आमदारांची बैठक सुरू आहे. सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय आणि या संदर्भातल्याच बातम्या आपण बघतोय. शिंदेच्या शिवसेनेच्या सर्व आमदारांची आज मुंबईत बैठक होती आणि या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय.